स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला न्यायालयानं नुकताच हिरवा कंदील दाखवलाय. त्यामुळं आधीच सुरू असलेली कोल्हापूर महापालिकेची हद्दवाढ प्रक्रिया आता पुन्हा लांबणीवर पडणार का, असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान शासनाकडून निवडणुकीपूर्वी हद्दवाढीची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी हालचाली सुरू असल्याची चर्चा आहे. मात्र कोल्हापूर शहर हद्दवाढ कृती समितीचे ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी सत्ताधाऱ्यांवर निवडणुका टाळण्यासाठी हेतुपुरस्सर डाव असल्याचा थेट आरोप केलाय. जर निवडणुकीची घोषणा झाली आणि निवडणूक आयोगाच्या प्रक्रियेनुसार हद्दवाढ शक्य झाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन उभारू, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिलाय.
माननीय सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्रातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका इतक्या आठवड्यामध्ये जाहीर करा असा आदेश दिला. ह्या आदेशामुळं कोल्हापूरची हद्दवाढ थांब रोखू शकत नाही, परंतु ह्या आदेशाला मानून शासनानं जर निवडणूक जाहीर केली तर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक जाहीर होऊ शकेल आणि जर आत्ता जर निवडणूक जाहीर झाली तर हद्दवाढीच्या निर्णयामुळं नागरिक आणि मतदार प्रभावित होऊ शकतात, म्हणून हद्दवाढ कायद्यानुसार करता येणार नाही असं निवडणूक आयोगाचं पूर्वीचाच आदेश आणि नियमावली आहे. आता उरला सुरला विषय, जर हद्दवाढ झाली तर आम्ही त्याचं स्वागतच करतो, परंतु आता ज्या काही बातम्या आहेत या बातम्यावर कितपत विश्वास ठेवावा ही आजचा यक्ष प्रश्न आहे. तर असंच एकवीस तारखे दोन हजार एकवीस जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये निवडणुका जाहीर होणार म्हणून झालं होतं. त्या त्यावेळेला त्या खात्याचे कॅबिनेट मंत्री कोल्हापूरला स्वतः आले आणि महापालिकेमध्ये स्वतः गेले आणि आठ जानेवारीला महापालिकेच्या प्रशासनाच्या मुंडक्यावर बसून त्यांनी हद्दवाढीचा एक अहवाल नेला होता. तो आता कित्येक वर्ष मंत्रालयामध्ये धुरळा खात पडलेला आहे. आता जर का नाही हद्द जर निवडणुकीची घोषणा झाली आणि त्यामुळं निवडणूक आयोगाच्या नियमावलीप्रमाणे हद्दवाढ होऊ शकली नाही तर या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन उभा करू आणि याला जे कोण जे काही राजकीय पक्ष जबाबदार आहेत त्यांना निवडणुकीमध्ये जनतेला आम्ही पटवून देऊ की कोल्हापूरचा विकास या राजकीय पक्षामुळे थांबला आणि त्यामुळं निवडणुकी ही आपल्याला चांगलं साधन आहे मतदानाला आणि कोल्हापूरच्या जनतेला धडा शिकवायला संबंधित घटकाला.